नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपल्याला ऑक्टोबर महिन्याचे वाढीव अनुदान 1000 रुपये मिळाले नसेल आणि दर महिन्याला 2500 रुपये कंटिन्यू मिळावे असं जर आपल्याला अपेक्षित असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर यासाठी नेमकं आपल्याला काय करायचं आहे तर या संदर्भातील अतिशय सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला दर महिन्याला 2500 रुपये मिळू शकतात. त्याचबरोबर जे काही ऑक्टोबरचं जे काही अनुदान आहे 1000 रुपये ते सुद्धा मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेन, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. लाखो दिव्यांग बांधव असे आहे की ऑक्टोबर प्रमाणे त्यांच्याही खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता 1500 रुपये जमा झालेला आहे. त्यामुळे ते परेशान झालेले आहे आणि त्यांनी या अगोदर सुद्धा तहसीलमध्ये जाऊन आपलं UDID card, disability certificate, त्यानंतर बँक पासबुक आणि आधार कार्ड ही सगळी डॉक्युमेंट जमा केलेली होती. मात्र त्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा होत असताना 1500 रुपये जमा झालेले. मात्र काहींच्या बाबतीमध्ये ऑक्टोबरचा हप्ता जरी 1500चा आलेला असला तरी नोव्हेंबरचा हप्ता 2500 रुपये जमा झालेला आहे. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना फक्त नोव्हेंबरचा हप्ता 1500 मिळालेला आहे तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे, त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्यात 1000 रुपये मिळालेले नव्हते त्यांनी काय करायचं आहे तर याची माहिती आपण बघू. तर मित्रांनो, 15 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो काही GR काढलेला होता आणि त्या GR नुसार दिव्यांग बांधवांचं जे काही मानधन आहे 1000 रुपयाने वाढ करून दर महिन्याला 2500 रुपये देण्याचे निश्चित केलेले होते आणि त्यानुसार ऑक्टोबर महिन्यापासून ही वाढ मिळणार होती. मात्र ऑक्टोबर महिन्यामध्ये लाभार्थ्यांना हा निधी मिळत असताना 1500 रुपये जमा झाले. त्यानंतर थोड्या फार प्रमाणामध्ये करेक्शन होऊन नोव्हेंबरचा जो काही हप्ता मिळालेला आहे त्याच्यामध्ये काही दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मिळालेले आहे, मात्र मागील 1000 रुपये मिळालेले नाही. त्याचबरोबर लाखो दिव्यांग बांधव असे आहे की त्यांना फक्त 1500 रुपये मिळालेले. त्यामुळे ते सगळे बांधव अतिशय चिंतातूर आहे, परेशान आहे आणि ते रोजच विचारतात की आता आम्हाला हे वाढीव अनुदान 2500 रुपये दर महिन्याला मिळेल का? कारण या संदर्भातील सगळी कार्यवाही त्यांनी केलेली आहे. ते तहसीलमध्ये गेले होते, त्यांनी आपले UDID card, disability certificate, Aadhaar number, त्याचबरोबर बँक पासबुक हे तहसीलमध्ये जमा केलेलं आहे. परंतु मित्रांनो, अनेक तहसील कार्यालयाच्या हलगर्जीपणामुळे सदर लाभार्थ्यांची माहिती शासनाकडे गेलेली नसल्यामुळे त्यांचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते त्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही. अगदी पात्र असतानाही अनेक लाभार्थ्यांचे मला फोन पण आलेले आहे आणि कॉमेंट्स करून अनेकांनी सांगितलेलं आहे की सर, आम्ही 100% अपंग आहे तरी पण आम्हाला या योजनेचे 2500 रुपये मिळालेले नाही, त्यामुळे ते सुद्धा परेशान आहे. तर मित्रांनो, ही परेशानी कशामुळे की तहसीलमध्ये गेल्यानंतर तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहेत तर ते आपली बाजू ऐकून घेत नाही, आपलं काम करून देत नाही, डीबीटी पोर्टलवर आपली माहिती अपडेट करत नाही. त्याचबरोबर तहसीलदाराकडे गेलं तर ते सुद्धा फक्त उडवाउडवीची उत्तरं देत आहे, आपली बाजू ऐकून घेत नाही आणि समाधानकारक उत्तर देत नाही. त्यामुळे अनेक दिव्यांग बांधव आणि निराधार बांधव परेशान झालेले आहे आणि नेमकं काय करावं हे त्यांना कळत नाही. तर मित्रांनो, तहसील कार्यालय जर आपली बाजू ऐकून घेत नसेल, तहसील कार्यालयातील कर्मचारी आपली माहिती वेबसाईटवर अपडेट करत नसेल तर आपल्याला आता काय करावं लागेल, तर यासाठी डायरेक्ट आपल्याला जे दिव्यांग मंत्रालय आहे तर त्यांच्याकडे निवेदन द्यावं लागेल किंवा अशा प्रकारचा प्रश्न त्यांच्या समोर मांडावा लागेल, तरच आपल्या प्रश्नाची दखल घेऊन दिव्यांग मंत्रालय तातडीची कार्यवाही करू शकणार आहे. तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एक निवेदन तयार केलेलं होतं आणि जवळपास अनेक लाभार्थ्यांना आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे हे निवेदन दिलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, स्क्रीनवर जो काही व्हॉट्सअप नंबर आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा, तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण हे निवेदन टाकलेलं आहे, अपलोड केलेलं आहे, ते डाउनलोड करून घ्या, ते व्यवस्थित भरा. त्या ठिकाणी तुमचं नाव, तुमचा UDID card number, त्यानंतर तुमचं बँक पासबुक आणि आधार नंबर ही सगळी माहिती त्या ठिकाणी टाका आणि ते निवेदन आपल्याला मंत्रालयामध्ये पाठवायचं आहे. तर या संदर्भात नेमकं कुठे पाठवायचं आहे तो सुद्धा ऍड्रेस आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, हे निवेदन भरून तात्काळ आपण मंत्रालयात पाठवा, म्हणजे काय होईल, दिव्यांग मंत्रालय आपली दखल घेईल तात्काळ आणि आपल्या खात्यावर हे पैसे जमा करण्यासंदर्भात संबंधित अधिकारी आहे तर त्यांना सूचित करेल, त्यांना आदेश देईल. तर मित्रांनो, आता आपल्याला निवेदन दिल्याशिवाय किंवा आंदोलन केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही, कारण जोपर्यंत आपली दखल कोणी घेणार नाही तोपर्यंत मात्र आपल्याला जे काही दर महिन्याला 2500 रुपये मिळायला पाहिजे होते तर ते मिळू शकणार नाही. त्याचबरोबर ऑक्टोबरचा जो काही 1000 रुपये बाकी राहिलेले आहे महाराष्ट्र शासनाकडे तर ते सुद्धा मिळू शकणार नाही. तर यासाठी मित्रांनो, आता आपल्याला निवेदन देणं गरजेचं झालेलं आहे आणि या ठिकाणी जे काही निवेदन दिलेलं आहे तर ते निवेदन आपल्याला तात्काळ स्पीड पोस्टाने मंत्रालयात पाठवायचं आहे, तरच आपल्या अर्जाची दखल घेतली जाईल आणि तात्काळ आपल्याला ही काही सेवा आहे, सुविधा आहे ती पुरवल्या जाईल. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला आपला ऑक्टोबरचं जे काही 1000 रुपये राहिलेलं अनुदान ते पण मिळेल. त्याचबरोबर इथून पुढे कंटिन्यू आपल्याला दर महिन्याला 2500 रुपये मिळून जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सगळ्यांनी एकत्र येणे गरजेचं आहे आणि निवेदन देणे गरजेचं आहे, तरच महाराष्ट्र शासन आपली दखल घेऊ शकेल आणि आपल्याला आपला लाभ मिळू शकेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.